Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
नमस्कार, देगलूर टाइम्स लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी गजानन शेषराव टेकाळे. आज आपल्यासोबत पांडुरंग थडके, आमचे मित्र, तालुका उदय बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका संघटक आपल्यासोबत आहेत. आज आज बॉलिवूडचे सुप्रसिद्ध चित्रपट छावा, संभाजी महाराज यांच्या चरित्राबद्दल थोडीशी माहिती आणि चित्रपटाबद्दल माहिती सांगणार आहेत. सर, आपल्या या चित्रपटाबद्दल आणि संभाजी राजे यांच्याबद्दल तुम्ही माहिती काय सांगू शकता?
सर्वांना जय महाराष्ट्र. मी पांडुरंग पाटील थडके, शिवसेना तालुका संघटक, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, देगलूर. आज संबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संबंध देशामध्ये ज्या चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे, कधी नव्हे एवढी कमाई या चित्रपटांनी या बॉक्स ऑफिसवर केलेली आहे. मित्र, या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर साहेबांनी शिवाजी सावंत यांनी लिहिलेल्या प्रसिद्ध अशा छावा या कादंबरीतून या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. छावा म्हणजे कोण? छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र आदरणीय छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावरती हा छावा चित्रपट लक्ष्मण उतेकर साहेबांनी या ठिकाणी काढलेला आहे. विकी कौशल यांच्या प्रमुख भूमिकेमध्ये आणि लक्ष रश्मिका मंदाना यांच्या येसुबाईच्या भूमिकेमध्ये ही आणि अक्षय खन्ना यांच्या औरंगजेब यांच्या भूमिकेमध्ये उतेकर साहेबांनी अतिशय रोमांचक असा इतिहास या महाराष्ट्रामध्ये, संबंध देशामध्ये नव्हे तर जगासमोर छत्रपती कसा होता, आमचा राजा कसा होता, त्यांनी काय यातना भोगल्या, हे सर्व त्यांच्या जीवन चरित्रावरती अक्षरशः शब्द न शब्द अशी खरी माहिती या चित्रपटाच्या माध्यमातून लक्ष्मकर लक्ष्मण उतेकर साहेबांनी या देशासमोर, महाराष्ट्रासमोर आणि संबंध अशा इतिहासकारांसमोर आणून ठेवलेली आहे. आमचे राजे आदरणीय छत्रपती संभाजीराजे यांनी या चित्रपटाच्या माध्यमातून विकी कौशलने त्यांची भूमिका अतिशय पक्ष अतिशय चांगली अशी विकी कौशल यांनी भूमिका या चित्रपटाच्या माध्यमातून या ठिकाणी साकारलेली आहे. या चित्रपट पाहत असताना अक्षरशः अंगावरती रोमांच येतो आणि आपण सर्वजण इतिहासामध्ये गुंग होतो. एक एक क्षण या चित्रपटाच्या माध्यमातून इतिहासाची प्रत्येक पान या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न लक्ष्मण उतेकर साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि त्यांच्यासोबत मित्र कसा असावा, मित्र शेवटपर्यंत कसे कशा कसा असावे आणि शेवटपर्यंत मित्रांनी कसे साथ द्यावा या ठिकाणी छावाच्या माध्यमातून कवी कलश यांच्या माध्यमातून त्यांचा अंगराखा, पाठीराखा आणि त्यांचा सरसेनापती म्हणून कवी कलशने या ठिकाणी भूमिका साकारली आहे. त्यांच्या त्या चित्रपटामध्ये कवी कलशच्या माध्यमातून जे डायलॉग या ठिकाणी ठेवलेले आहेत, जे कविता या ठिकाणी ठेवलेली आहेत, ज्या कविता अंगावरती शहारे आणतात, ज म्हणजे झोपलेल्या जागा करणाऱ्या जागी करणाऱ्याला पळण्याची प्रेरणा जर कोण देत असेल तर कवी कलश यांच्या कविता देत आहेत.
त्यांचे एक प्रमुख डायलॉग या ठिकाणी मी सांगू इच्छितो, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा आज भी सब पे भारी है. हे जी कविता त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे ती ऐकल्यानंतर अक्षरशः अंगावरती शहारे येतात. त्याचबरोबर गणोजी शिर्के यांनी जो गद्दारीचा डाग या इतिहासामध्ये ठेवलेला होता तो गद्दारीचा डाग या ठिकाणी ठेवण्याचं काम उतेकर साहेबांनी या ठिकाणी ठेवलेले आहे. म्हणजे आपलेच गद्दार कसे होतात हे दाखवण्याचं काम या शिवाजी सावंत यांच्या कादंबरीच्या माध्यमातून आणि या छावा या चित्रपटाच्या माध्यमातून लक्ष्मीकर लक्ष्मण उतेकर साहेबांनी या ठिकाणी ठेवलेले आहे. अक्षरशः विकी कौशल यांना बघितल्यानंतर, मोठ्या पडद्यावर बघितल्यानंतर आमचे राजे अक्षरशः आम्हाला बोलत आहेत, आमचा इतिहास आमच्या समोर दाखवत आहेत, अशी इतिहासामध्ये जणू आपण त्या ठिकाणी पोहोचतो. आणि इंटरव्हलच्या नंतर असा क्षण येतो की इंटरव्हलच्या अगोदर औरंगजेब बादशाहचं सल्तनत कशी होती, तो कसा आहे, तो कशा पद्धतीने वागला हे आहे. आणि इतिहास इंटरव्हलच्या नंतर, मध्यंतराच्या नंतर अक्षरशः एक एक क्षण, एक एक सेकंद आपल्याला हा चित्रपट खेळून ठेवतो. म्हणजे आपल्या हिंदू धर्मासाठी, आपल्या या जनतेसाठी, आपल्या या मराठी अस्मितेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र यांनी जो बलिदान दिलेले आहे तो बलिदान कदापि आपण विसरू शकत नाही. हा चित्रपट इंटरव्हलच्या नंतर एक तास आपल्याला खेळून ठेवतो. अक्षरशः अंगावरचे पूर्ण नख काढले जातात, राजांचे नख काढले जातात, त्यांचे डोळे अक्षरशः तीक्ष्ण अशा सळाकीनं डोळे त्यांचे त्या ठिकाणी ठेचले जातात. म्हणजे आपला राजा या हिंदू धर्मासाठी, आपल्या मराठी अस्मितेसाठी आणि आपल्या जनतेसाठी कसा या आपला आत्मत्याग करतो हे दाखवण्याचं काम, अक्षरशः जी खरी माहिती आहे ते दाखवण्याचं काम लक्ष्मण उतेकर साहेबांनी या चित्रपटाच्या माध्यमातून आपला दाखवले आहे. विकी कौशलची भूमिका तर योग्य होतीच, लक्ष्मीकांत मंदनाची सुद्धा येसुबाईच्या म्हणजे संभाजीराजांच्या सुपत्नी येसुबाईंच्या भूमिकेमध्ये लक्ष्मीकांत मंदना यांची सुद्धा भूमिका अतिशय प्रभावीपणे या ठिकाणी मांडण्याचं काम. आणि त्याच नंतर जे त्यांच्या सोबतचे होते म्हणजे सर रायाजीच्या भूमिकेमध्ये यांनी जो आपल्या संतोष संतोष मराठी कलाकार संतोष यांनी जी भूमिका मांडलेली आहे ते सुद्धा अतिशय भूमिका तसेच होती, प्रेक्ष प्रेक्षकांना आवडलेली आहे. म्हणजे दहा मला मराठी कलाकारांना घेऊन या लक्ष्मण उतेकरांनी या ठिकाणी भूमिका मांडण्याचं काम, प्रेक्षकासमोर ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरंच त्यांचं म्हणावं तेवढं कौतुक या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण आजपर्यंत जेवढी मराठी दिग्दर्शकांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे ते चित्रपट तेवढे प्रभावी ठरलेले नाही बॉक्स ऑफिसवर. पण या मराठी दिग्दर्शकांनी जे प्रेक्षकासमोर या चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी राजांची भूमिका समोर साकारलेली आहे, त्यांना ठेवण्याचं काम केलेले आहे. म्हणजे आपला इतिहास, प्रगल्भ इतिहास दाखवण्याचं जे काम लक्ष्मण उतेकरांनी ठेवले आहे, खरंच त्यांचं म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण आजपर्यंत ज्यांनी दिग्दर्शकाने पैसा लावण्याचं काम तेवढं केलेलं नाही, पण या दिग्दर्शकाने सर्व तन मन धन देण्याचं काम यांच्या माध्यमातून आणि स्टार कलाकार म्हणजे बॉलिवूडचे कलाकार घेऊन मराठी अस्मिता जपण्याचं काम त्यांनी केलेले आहे. आणि आमचे राजे जे आपल्यासाठी आपलं बलिदान दिलेले आहे, ते बलिदान जनतेसमोर प्रभावपणे मांडण्याचं काम त्यांनी केलेले आहे. म्हणून त्यांचं जे कार्य आहे ते आम्ही या त्या ठिकाणी नतमस्तक होतो. त्यांच्या कार्याला आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो.
साहेब, आता संभाजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरित्राबद्दल नवीन पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
नवीन पिढीनं छत्रपती राजेंच्या विषयी जेवढं घ्यायला पाहिजे तेवढं कमी आहे. कारण जो राजा कधीही इतिहासामध्ये एकही युद्ध न जिंकलेला राजा आणि समोर गेल्यानंतर कधी पलटून न पाहिलेला राजा आणि चौदा भाषेवरती प्रभुत्व असणारा हा राजा आमच्या इतिहासामध्ये होऊन गेलेला आहे. छत्रपती संभा शिवाजी महाराजांनंतर जर धुरंधर राजा या महाराष्ट्रामध्ये जर कोणी असेल तर ते राजे छत्रपती संभाजी राजे होते. त्यांनी आपल्या जनतेसाठी, आपल्या हिंदू धर्मासाठी आपलं बलिदान दिलेले आहे. अहो, ज्यांनी औरंगजेब बादशाहने ज्या सल्तनतासाठी, ज्या गादीसाठी आपल्या सख्या भावाला, आपल्या वडिलांना आणि आपल्या आप्तांना मारून ते सल्तनत मिळवण्याचं काम केले आहे. पण राजाने आपलं देहदान देऊन शत्रूसमोर आपला हिंदू धर्म कधीही झुकणार नाही आणि झुकणार सुद्धा नाही. म्हणून मरण पत्करलं, एक वेळेस मरण पत्करलं, पण आपल्या हिंदू धर्माला त्यांचे शर्मेनं मान खाली घालण्याचं काम या राजाने केलेले नाही. म्हणून त्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी या राजाने आपलं त्याग दिलेले आहे. त्या पिक्चर बघत असताना, तो फिल्म बघत असताना या औरंगजेब बादशाह राजाजवळ जातात आणि विचारतो की बाबा, तू आता आता हिंदू धर्म सोडून मुस्लिम धर्म स्वीकार आणि स्वीकारल्यानंतर तुला फक्त जो तुझा जो भगवा आहे तो भगवा बाजूला कर आणि जो हिरवा आहे तो हिरवा परिधान कर, म्हणजे तुला मी या ठिकाणची सल्तनत देतो आणि तुला बक्षीस देतो, म्हणजे तुझं जीवन या ठिकाणी मी वाचवेल, असं तर त्या ठिकाणी प्रस्ताव ठेवतो. पण ज्या राजाने आजपर्यंत कधी कोणत्या कोणासोबत तह न केला, कोणासमोर मान झुकवली नाही, त्या त्या ठिकाणी म्हणतो, हे राजे म्हणतात की बाबा तू माझ्याकडे म्हणजे आमच्या स्वराज्यामध्ये तू तुझा जो हिरवा रंग आहे तो हिरवा रंग सुद्धा बदलणार नाही, तू फक्त मुस्लिमच राहा आणि हिरवा कल हिरवा रंग तू घेऊनच ये आणि स्वराज्यामध्ये मी तुझा या ठिकाणी बक्षीस देतो. एवढं म्हणल्यानंतर मृत्यूची पर्वा न करता, आपल्या जीवाची पर्वा न करता या युवकांना एक प्रेरणा देण्याचं काम या राजाने केलेले आहे. म्हणजे आपल्या देशास अभिमान आणि आपल्या राष्ट्राभिमान, आपल्या जनतेसाठी आपण स्वतः देहदान केलं हरकत नाही, पण आपल्या जनतेचं रक्षण, आपल्या हिंदू धर्माचं रक्षण केलं पाहिजे अशी एक प्रेरणा या जीव संभाजीराजेंनी या ठिकाणी आपल्या देशासमोर, आपल्या जनतेसमोर, महाराष्ट्रासमोर, महाराष्ट्राच्या अस्मितेसमोर आणि युवकांसमोर या ठिकाणी ठेवलेली आहे. म्हणून त्या चित्रपट पाहिल्यानंतर एक राष्ट्राभिमान, राजा कसा असायला पाहिजे, देशाविषयी, आपल्या राज्याविषयी, आपल्या राष्ट्राविषयी, आपल्या जनतेविषयी जी अस्मिता आहे ती अस्मिता कशी जपली पाहिजे हे दाखवण्याचं काम या राजे छत्रपती संभाजी राजांनी या चित्रपटाच्या माध्यमातून विकी कौशल यांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. खरंच अक्षरशः त्या कलाकाराचं, त्या दिग्दर्शकाचं आणि त्या कलाकारातल्या सर्व कलाकारांचं या ठिकाणी आपल्याला घ्यावं तेवढं गुणगान कमीच आहे. म्हणून युवकांना अशी विनंती करतो की या चित्रपट पाहिल्यानंतर त्या चित्रपटातून राष्ट्राभिमान, देशाभिमान आणि आपल्या जनते जनतेबद्दल, आपल्या अस्मितेबद्दल आणि भगव्याबद्दल, आपला जो भगवा आहे या अस्मितेबद्दल आपलं मरेपर्यंत अस्मिता बाळगली पाहिजे. हे एवढंच त्या चित्रपटाच्या माध्यमातून आपण घेतलं पाहिजे आणि घेतलं तरच आपलं चित्रपट बघणं आणि त्या छावाच्या कादंबरीचे जे शिवाजी सावंत यांनी लिहिले आहे त्या कादंबरीकारांचं सुद्धा जे तत्व आहे ते आपलं घेतलं पाहिजे, एवढंच मी त्यांना विनंती करतो. आणि हे संपूर्ण चित्रपट सर्वांनी अतिशय सहकुटुंब बघितलं पाहिजे, कारण त्या सहकुटुंब आपला इतिहास आपल्या राजांचा आहे, आपल्या छत्रपती संभाजी राजांचं, आपले शिवाजी महाराजांच्या वंशजाचं आहे, आम्ही आपल्या अस्मितेचं आहे. हे सर्वांनी आपण जपलं पाहिजे आणि सर्वांनी सहकुटुंब या चित्रपट एक वेळेस तरी पाहिलं पाहिजे म्हणून सर्वांना विनंती करतो. हा चित्रपट पाहा आणि आपला इतिहास जागा करण्याचं काम आपण तेवत ठेवण्याचं काम आपण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राजे, जय छावा.